नमस्कार, Jummy's Kitchen आज मी आपल्याला दह्याचे कबाब दाखवणार आहे. हे मी हंकट दही घेतलेलं आहे. हे कसं बनवायचं हे मी आपल्याला पुढे दाखवणार आहे. हे याच्यात काढून घेते. आता यासाठी ते लागणारं जे दही आहे ते मी हंकट करून घेते आहे, घट्ट करून घेते. हे 500 ml दही आहे, ते मी या कपड्यात बांधते. कुठचाही पातळ असा रुमाल किंवा मलमलचा कपडा वगैरे घेऊन असं बांधून घ्या. आता हे आपण असं घट्ट बांधून ठेवायचं, म्हणजे आपण चक्का बांधतो तसं, आणि ह्याला एक गाठ मारायची आणि त्याच्यावरती जड काहीतरी ठेवायचं, म्हणजे त्याचं पाणी खाली निघून जाईल. आता मी हे पनीर आहे ते असं गुंडाळून ठेवलेलं आहे कपड्यात, ते आपण घ्यायचं. हे 200 ग्रॅम पनीर आहे, ते आपण याच्यामध्ये किसून घ्यायचं. हे 2 बटाटे घेतले आहेत, ते मी सोलून घेतलेले आहे, उकडून सोलून घेतलेले आहे, ते आपण याच्यात घालूया. असे बारीक करून घेऊया. आता आपण या तिन्ही गोष्टी एकत्र करून घेत आहोत. आता मी एक कांदा घेतलेला आहे, तो बारीक चिरून घेतलेला आहे, तो ह्याच्यात आपण घालून घेऊया.
या मिश्रणात आपण कांदा घालूया. आता त्याच्यातच मी 1 चमचा मीठ घेतलेला आहे, ते आपण घालून घेऊया. अर्धा चमचा काळी मिरी पावडर घेतलेली आहे, ती घालून घेऊया. आता हे जरा आपण थोडं बाजूला ठेवूया. आता मी कोथिंबीर बारीक चिरून घेते. 1 मूठ कोथिंबीर घेतलेली आहे. ती अशी आपण कात्रीने कापा, सुरीने कापा, कशी आपल्याला जसं जमेल तसं बारीक करता येईल तसं. पण मला कात्री बरी वाटते, त्यामुळे कोथिंबीर जास्त बारीक कापली जाते. आता ही कोथिंबीर मी बारीक केलेली आहे. आता या 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, ते बारीक कापून घेऊया. जेवढ्या आपल्याला बारीक कापता येतील तेवढ्या कापून घेऊया. आता आपण जरा काजू, त्याला क्रंचीपणा येईस तोपर्यंत यावा या हेतूने काजू कापून घेतो आहोत, ते सुद्धा बारीक. आणि आपल्याला पाहिजे तेवढे काजू घ्या. मी एक 8-9 काजू घेतलेले आहेत, जसं आपल्याला आवडेल त्याप्रमाणे घ्या. हे असे बारीक चिरून घ्या, कापून घ्या, चिरून घ्या, कसंही. इव्हन मोठे तुकडे केले तरी चालेल. आता ह्यातलं जे दही आहे तो थोडं आंबट असतं, म्हणून त्याला गोडपणा येण्यासाठी साखर किंवा बेदाणे असं घाला, तुमच्या आवडीप्रमाणे. मी एक 10-12 घेतलेले आहेत बेदाणे, ते मी बारीक करून घेते. आता मी कोथिंबीर, मिरच्या, काजू आणि बेदाणा हे सगळं बारीक कापून घेतलं आहे. ते आपण या कबाबमध्ये हे सगळं घालून घेऊया आणि त्याचा एक गोळा वळून घेऊया, म्हणजे आपल्याला वळता येतील. असं सगळं एकत्र करून घेऊया आणि ह्याचा गोळा बनवून घेऊया. आता आपला हा कबाबचा सगळा गोळा तयार झाला आहे. आता हे वळून घेऊया. आता ते जरा थोडं तेल हाताला लावून घ्या, म्हणजे ते छान प्रकारे वळले जातील. आपल्याला हव्या तशा शेपमध्ये करा. मोठे केलेत तरी चालेल, छोटे केलेत तरी चालेल, लांबडे केलेत तरी चालेल, कसं जसा शेप पाहिजे तसं घ्या. आता हे आपण असे वळून ठेवूया. असे हे सगळे कबाब आपण वळून घेऊया. आता हे आपले कबाब तयार झालेले आहेत. आता आपण ते ब्रेड क्रम्बमध्ये घोळवून घेऊया. हे असे व्यवस्थित लावून असे ठेवून देऊया. असं सर्व बाजूनी लावून घेऊया. आता हे आपले कबाब तयार झालेले आहेत. हे आता अर्धा तास फ्रीजमध्ये सेट करायला ठेवून देऊया आणि त्याच्यानंतर आपण तळूया.
आता हे आपले कबाब सेट झालेले आहे. तर आपण इथे पॅन ठेवलं आहे, त्याच्यात तेल घातलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आता आपण कबाब त्याच्यात घालून घेऊ. असे तीन तीन घालून घेऊया. आता हे आपले कबाब तयार झाले आहेत, ते आपण काढून घेऊया. आता हे आपले Dahi Kabab तयार झालेले आहे. मी आता प्लेटिंग करून घेते. आता ही आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढील सर्व रेसिपी आपल्याला बघायला मिळतील. तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.